बघू शकता सगळे फ्लॉवरचे सॅम्पल लावले आहेत एवढ्या व्हरायटीज आहेत व्हरायटीज आहेत फ्लॉवरच्या आता स्टार्टिंग काय आहे फ्लावर्स मध्ये स्टार्टिंग आहे 3 तर 3 पासून 12 पर्यंत इकडे फ्लॉवरची रेंज आहे दोनशे अडीचशे रुपयाला तुम्हाला बारा पीस बघायला मिळतील बघा याच्यामध्ये कलर ग्रीन गोल्डन सिल्वर ओके इसकी क्या प्राइस आहे ये 150 का एक लाइन है ओके तो ₹150 40... तो ये बोली पैटर्न चलते आजकल हां तो ओनली ₹45 45 ये सन है ये 300 300 का कोई आर्टिकुलर फ्लावर से लगा हम कैरी ब्रश को ओनली ये है, तो इधर तो अपन तोरण सेक्शन लाला त्याची प्राइस कशी सर तोरण की 70 से ओके okay. okay. सत्तर रुपया पासून स्टार्टिंग आहे बघा फायदाचे पाच पीस तुम्हाला चारशे मध्ये मिळणार सॉरी साडेचारशे ला मिळणार ओके जर हे वर्षी बघू शकता ते साडेपाचशे ला पाच आहेत आणि हे साडेचारशे ला पाच आहेत आणि हे ऐंशी रुपयाला बघा ए ओनली एक पंच मी पाच पीस रेते ओके टू हंड्रेड साडेतीनशो तुम्ही अडीचशे पासून साडेतीनशे पर्यंत तुम्हाला मिळून जाईल अलग अलग, अलग प्राइस एटी लेके पंद्रह सौ दो हजार तक का बना सकते हैं जैसे कि आप देखिए ये सब बनाया है okay. कलर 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 कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन मिल मिल जाएगा मल्टी मिल जाएगा ऐसे हैं जैसे हमारे ऑनलाइन भी होते हैं हम ऑनलाइन भी करते किसी को कहाँ भी कहाँ तक होम डिलीवरी आपको गर तर काय टू असणार आहे त्यांचा शॉप आहे दुसरा आहे महाशक्ती इंटरप्राइजेस तो आपण आता इथे आलोय बघू शकता माझ्या पाठी आहे स्टेशन आणि स्टेशनच्या बरोबर बाजूला ही गल्ली आहे त्या गल्लीतून आला तिथे महाशक्ती इंटरप्राइजेस तुम्हाला बघायला मिळेल त्यांचंच दुसरं शॉप आहे सो आता आपण आतमध्ये जाऊया आ आपण दुसरा पार्ट करतोय तर चला आतमध्ये हे सुद्धा एक्सप्लोर करूया तिकडे सुद्धा व्हरायटीज आणि प्राइस बघा लेट्स गो है। तर गाइस हे पूर्ण असं पूर्ण भरून पडले आहे हे बघा बा बा सगिकडे बघा तिकडे सगळे फ्लॉवर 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 हे काय सुतळी बाप रे तर बघा पूर्ण पॅक आहे आणि वरती सुद्धा गर्दी आहे हे बघू शकता किती गर्दी झाली आहे मला जायला भेटते काही काय माहिती नमस्कार तुमचं नाव कसं शॉपचं महाशक्ती इंटरप्राइज स्टार्टिंग रेट काय आपल्याकडे फ्लॉवर ओके तीन रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे फ्लॉवरची तर आता एक एक गोष्टीची आपण इन्फॉर्मेशन घेऊया त्यांची साईज आणि प्राइस जाणून घेऊया तर चालू करा सांगा ह्याची प्राइस दादा ये है, लड़ी है तो, तो अडीचशे रुपयाला तुम्हाला बारा पीस बघायला मिळतील बघा याच्यामध्ये कलर? कलर ग्रीन गोल्डन सिल्वर ओके ग्रीन गोल्डन आणि सिल्वर तीन कलर आहेत अडीचशे रुपयाला बारा पीस ओके एक लाइन है ओके तर दीडशे रुपयाला तुम्हाला एक लाईन मिळेल है। का है। ओके तर हे साडेचारशे तुम्हाला पाच वगैरे मिळतील बघा ह्याच्यामध्ये कलर वगैरे ओके ह्याच्यामध्ये कलर हवे ते मिळतील एटी ओके तर सिंगल ऐंशी रुपयाला मिळेल मोगऱ्याचा कचरा आहे बघा आता आता आतमध्ये एंट्री करूया खूप मोठं शॉप आहे बघा सगळं आहे आता विचारूया तर हे आता सारे रंगोली पॅटर्न मिळ जाएंगे ओके यांची प्राइस 3 इंच इंच आहे 4 इंच आहे 12 इंच छे जसे की हे रंगोली पॅटर्न चलते आजकल हां तो ओनली 45 रुपीस 45 45 और छोटे वाले आते 25 ओके तर मोठे बघा फोर्टी फायव्ह आणि छोटे ट्वेंटी फायव्ह रुपयाला तुम्हाला मिळून जातील एकदम युनिक पॅटर्न आहेत बघा सगळी रांगोळीसाठी तुम्ही यूज करू शकता त्याच्यानंतर हे सगळं रॉ मटेरियल आहे ओके वाव हे सगळे फ्लॉवर्स वगैरे बघा हे सनफ्लॉवर सनफ्लॉवर थ्री हंड्रेड का ओके त्याच्यामध्ये okay. दोन त्याच्यामध्ये दो दो दोन फूल आहेत थ्री हंड्रेडचे आहेत मिळून जाईल कलर पण तुम्हाला इथे मिळतील आणि वेगवेगळ्या पॅटर्न बघा खूप सारे पॅटर्न आहेत होलसेल रिटेल दोन्ही सुद्धा इथे चालतं आणि हे बघा हे लटक बारा कलर आहे ओके अडीचशे ला बारा तुम्हाला मिळतील कलर पण भरपूर आहेत आणि बारा पीस तुम्हाला मिळतील अडीचशे रुपयामध्ये बघा खूप वेगवेगळ्या व्हरायटीज बघा हे सगळं आहे ते

टू हंड्रेड कलर वाले टू फिफ्टी ओके ओके पाच फुटाची पाच पीस तुम्हाला चारशे मध्ये मिळणार साडेचारशे ला मिळणार बघा कलर पण तुम्हाला खूप सारे इथे कॉम्बन कलर खूपच आहेत बघा जेवढे हवे ते ओके जर हे वर्षी बघू शकता ते साडेपाचशे ला पाच आहेत आणि हे साडे ला पाच आहेत आणि हे वाले तीनशे तीन ला जोडी ओके तर हे तीनशे ला जोडी आहे दोन तुम्हाला मिळतील ह्याच्यामध्ये कलर कलर एकच आहे आणि ओके तर ह्याच्यामध्ये कलर एकच आहे तीन फीट एक पॅकेट मध्ये बारा पीस आगळे तीनशे पचास ओके तर हे चा आहे एका ह्याच्यामध्ये तुम्हाला बारा मिळतील कलर बघा खूप सारे आहेत एक दोन तीन चार पाच पाच ते सहा कलर तुम्हाला इथे बघायला मिळतील पूर्ण भर पड़ेगा घड़ी है okay. के और एक पैकेट में पांच पीस आएंगे ओनली एटी रुपीज ओके तो पांच रूपये कलर बहुत है पांच फुट रेड येलो ऑरेंज येलो पिंक व्हाइट ग्रीन ऐसे सारे कलर्स हैं। आपको ओनली एटी आधे वाले देखो ये सारे घड़ी है तीन फीट के चार फीट के आपको ऐसे सारे रेंज कलर डिजाइन बहुत सारे मिल जाएंगे और सारे में ऐसे की पीछे बाजू के बैक साइड में मैट लगेगी इसका साइज क्या है दो बाय तो डेढ़ बाय दो रूपए लम्बा घर ये फाइव 550 का है पर्पल और ब्लू इसमें दो कलर ये साढ़े पाँच मे दो कलर हैं।

ओके टू हंड्रेड टू हंड्रेड ओके त्याच्यामध्ये पण कल दुकान इतकं फेमस झालंय की कि किती क्राऊड झालं मला सुद्धा आतमध्ये जायला जागा मिळत नाही आता याच्या आधी तर खूप गर्दी होती आता थोडी तरी कमी झाली तरी मला आतमध्ये घुसण्यासाठी बघा एकदम स्ट्रगल करावं लागतंय अजून पब्लिक येते मला सुद्धा अजून जायचंय सो आता पुढचा पण बघूया ओके okay. सर हे बी मॅट आहे ओके थ्री फिफ्टी काय थ्री फिफ्टी साईज डेढ़ दो हाँ ये ज्यादा बड़े हैं है okay. और मैंने आपको बोला ना ढाई सौ का बारह okay. इसमें कलर वाले थे या आपको ग्रीन कलर ओकेशिलाल okay. okay. बना रॉ मटेरियल भी मिलते okay. जैसे कि मोती, है।, okay. मोती, मोती है, है, है मोगरा है रजनीगंधा है जैसे बहुत सारी वेरायटी है हमारे पास सारी चीजें आपको मिल जाएंगे देखो, हम लाइटिंग भी है बहुत सारे कलर <laughs> कलर फेस्टिवल मना रहे हैं दिवाली आ गई है गणपति में भी आ आ यूज होते हैं है। देखो हमारे पास कितने सारे ऐसा नहीं है कि लगेगा गणपति के डेकोरेशन के लिए दिवाली की तरह ही हम सारे दिया सब मिल जाएंगे ओके उनका भी प्राइस रेंज अलग अलग है सब कुछ का एक बॉक्स में चौबीस पीस आएंगे थ्री सिक्सटी रुपीज का थ्री सिक्सटी का तीन चौबीस लाख चौबीस पीस कलर आएंगे व्हाइट और रेड ओके

जैसे रखे एटी रूपी आठ सौ ऐसी लेके पंद्रह सौ दो हजार तक का बना सकते जैसे कि आपको बना के भी चाहिए तो मतलब मिल जाएगा मतलब कस्टमाइज कर सकते हाँ। और आपको ऐसे देखो पीछे से ऐसे है पट्टा ओके पट्टा है डेकोरेशन का पट्टा के डेकोरेशन के लिए ये काम सब आते हैं छह फुट के चार फुट के तीन फुट के जैसे चाहिए वैसे बन के मिल भी जाएंगे ओके देखो कितने सारे बारह सौ के है खूब वराइटीज है कलर फ्लावर्स okay. सगळं बघू शकता हे सातशेच आहे ओके डायसो आहे पाच अडीचशेला पाच बघा तिथे खूप वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील अडीचशेला पाच मिळणार वाव तरी बघा इथे खूपच सारे आहेत वाव ते कसं आहे वरचंवालं हां ओके तर ते साडेतीनशेचं आहे आणि ते अडीचशेचं आहे पाच सांगितलं पार्टल साडेतीस आता आपला एक गाळा झाला बाजूच्या तर इथे बघू शकता खूप काय काय फोम वरती केलंय सगळं काम ओके कलर कॉम्बिनेशन जाय बुके इतकी

ओके नंबर डिस्क्रिप्शन दूंगा कलरफुल बघा कलरफुल शॉप आहे पूर्ण तर सेकंड गाळा पण आपला संपलेला आता थर्ड साईडला जायचं जायचं अजून पाठी त्यांचं काम चालू आहे सो आपण तिकडे जाऊया नव्हतं बघा मी सेकंड साईडला आलो आणि पूर्ण गर्दी झाले त्याच्यामुळे ना सगळंच दाखवू शकत नाही बट जेवढं जमते तेवढं मी दाखवतोय पूर्ण भीड झाले भीड आता आपल्याला थर्ड साईडला जायचं आहे तर आपण तिसऱ्या साईडला आलोय सांगा आता ह्याची काय प्राइस है। 150 150 का वन फिफ्टी काय एक ओके हे पण वन फिफ्टी ओके तर हे दोनशेच आहे बघा दो हे थोडं मोठं आहे बाकी सगळे तुम्हाला वन फिफ्टीला मिळून जातील ओके एक सौ बीस ओके बघा पुढे खूप गोष्ट आहेत ह्या सगळ्या वन फिफ्टीला आहेत आणि फक्त ते टू हंड्रेडला होतं तर इथे सगळा कलरफुल कलरफुल झालाय हे कसं आहे तो साढ़े चारे लाच है जी हाइट कि सहा सात ओके सात फूट हाइट है कलर बोन तो तीन है ओके तो तीन कलर है ओके निकल गोल्डन वा प्राइस का है साढ़ तीन से बोल्डन है पानी पर्पल है थ्री फिफ्टी स्री फिफ्टी पर्सेंट पैसेजन बोलता रॉ मटेरियल नाटल नाइंटी नाइंटी से सगळे फ्लॉवरचे सॅम्पल लावले एवढ्या व्हरायटीज आहेत स्टार्टिंग काय फ्लॉवर ओके बारा रुपये बरं तर तीन पासून बारा पर्यंत इकडे फ्लॉवरची रेंज आहे तर इतक्या व्हरायटीज आहेत बघू शकता याच्यामध्ये आपल्याला हवे तितक्या आपण घेऊ शकतो जास्त घेतलं तर थोडा

आपको एड्रेस वगैरह, फोन नंबर आपको डिटेल्स ओके, okay. आपके पास बहुत भीड़ होती है ना इस शॉप पे अभी तक तो गणपति बापा को आने के एक महीना लोग अभी जाते है भी जाते है तो खरीदी हाँ। करते लोगों को फिर एक महीना तो बाकी है एक महीना तो एक साल की तरह ओके बगितरपूर मोटर शॉप है होलसेल रिटेल ऑनलाइन डिलीवरी सुधा होना है

इसकी क्या प्राइस है तो पैंतीस सौ जैसे की ये भी आप लोग ने हाथ से बनाया किसका ऑर्डर है ओके को चाहिए तो मैं बोल रही जैसे जिसको जैसा बनाना है ऐसे बना के भी मिल जाएंगे कलर हम बता सकते हैं कलर भी बता सकते हैं इसमें कलर भी है ये फ्लावर्स ओके जैसे कि एक हजार ऐसी लेके पैंतीस सौ कलर का स्टार्ट है ओके एक हज़ार पास तीन हजार अभी से हमारे गणपति आने से पहले ही हमारे देखो कितने बड़े अभी देखो स्टॉक कितने बढ़ गया हमारे गोदाम बन गए और देखो मैंने आपको बोला है कि हम लोग के बॉइस लोग भी बनाते हैं जैसे पट्टा चाहिए वैसे देखो वो लोग बना रहे okay. एडवांस में जाके सबका हम लोग ऑर्डर आ चुका है वो स्टार्ट है हमारे ये तो बिस्टेरिया है अड़ीस बारह है मैंने आपको नीचे बताई थी बघा हे सगळं गाइस फायनली फर्स्ट शॉप झालं त्याच्यानंतर सेकंड शॉप बापरे गोडाऊन पासून सगळं दाखवलं खूप जास्त भरलेलं होतं आणि बोलाल ना तर सगळीकडे सगळं असं दिवाळी दिवाळी सगळं रंगीत संगीत दिसत होतं मला स्टार्टिंग प्राइस आहे फक्त दोन रुपये तीन रुपयांपासून तुम्ही या होलसेल रिटेलने रिटेल सगळं घेऊन जा खूप मस्त म्हणजे मीच कन्फ्यूज झालो काय घेऊ काय नको आता सुद्धा तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला तर खरंच खूप मस्त शॉप आहे मालाड वेस्टला या महाशक्ती अगदी बरोबर स्टेशनच्या बाजूलाच आहे आणि ते सुरुवातीला आपण गेलो तर गे ते थोडंसं लांब तुम्हाला स्टेशनपासून सिग्नलपर्यंत चालत यावं लागेल तिथे बाजूलाच आहे अजून एक शॉप आहे ते काय मी आता दाखवू शकत नाही कारण की फोन सुद्धा स्विच ऑफ होतोय तर बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडतं नक्की व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा युट्यूब संपर्क च्या नवीन असाल तर बाजूच्या रेड बटन क्लिक सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यामध्ये पोहोचतील भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तुम्ही काळजी घ्या बाय